आज मला सगळ्यांचे फोन येत आहेत, तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या काय समजून घ्या, पण मी काय त्यांना कुणालाही त्या ठिकाणी होकार दिलेला नाही. मी भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांचे माझे व्यक्तिगत संबंध चांगले आहेत, त्यांची माझी व्यक्तिगत मैत्री चांगली आहे. मी त्यांनाही भेटणार आहे की बाबा जी चर्चा लोकसभेच्या निवडणुकीला झाली आणि तुम्ही इंदापूरला येऊन काय बोलला, मग तुम्ही इंदापूरला येऊन बोलून गेल्यानंतर मागच्या आठ दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी यात्रा आली का जत्रा आली काय मला माहित नाही, ती आल्यानंतर तिथे काय बोलले ते? हा काय महायुतीमधला धर्म आहे का? अजून जागा वाटप व्हायचंय, जागा कोणती कुणाला मिळायची ह्याची चर्चा अजून व्हायची. मग हे हा अधिकार महायुतीमधल्या एका पक्षाला दिला कसं काय? मी अजितदादांनाही जाहीरपणानं प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय देवेंद्र फडणवीस जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं? परवा आमचे प्रांत अध्यक्षांचं एक स्टेटमेंट आलं, ठीक आहे, आता ते ज्येष्ठ नेते आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते कोणत्या अँगलने बोलले मला माहित नाही, पण आज आम्ही अशी कोणत्याही प्रकारची भूमिका घेतलेली नसताना किंवा कुठलं वक्तव्य आम्ही केलेलं नसताना तुम्ही या पद्धतीच्या भूमिका जर मांडायला लागला तर साहजिकच आहे इंदापूर तालुक्यातल्या सामान्य माणसांच्या भावना, सामान्य माणसांची जी तळमळ आहे, सामान्य माणसांच्या मनामध्ये जे एक घर करून बसलेलं आहे, हे त्यांना दुखवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? ह्या ह्या गोष्टी चांगल्या नाहीत. निर्णय काय व्हायचा ते होईल पुढं, पण अशा पद्धतीने जर घटना घडत असतील तर मी आपल्याला अभिमानानं सांगतो, माझं महादेवाकडे तोंड आहे. हर्षवर्धन पाटील आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी सहन करेल पण अपमान सहन करणार नाही. स्वाभिमानानं आपल्याला पुढच्या काळामध्ये.